लोरे पंचायत समिती मतदारसंघातून ठाकरे शिवसेनेकडून माजी सभापती लक्ष्मण रावराणे यांना उमेदवारी मिळालेली आहे. त्यानंतर त्यांनी आजच शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. रावराणे साहेब, काय सांगाल? सभापतीपद आपण यापूर्वी भूषवलेलं आहे, पुन्हा निवडणूक रिंगणात उभे आहात, काय सांगाल?
नमस्कार. आई भवानीला वंदन करतो. तसंच छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे आणि आदित्यसाहेब ठाकरे या सर्वांनी जो विश्वास दाखवला आहे आणि मला पक्षाचे तिकीट दिले, खरोखरच या ठिकाणी जे शिवसैनिक आहेत ते मला निवडून आणतील. कारण जे शिवसैनिक प्रामाणिक राहिलेले शिवसैनिक, आज उद्धवसाहेबसुद्धा एवढ्या दादागिरीच्या वातावरणात प्रामाणिक राहिले. आज मुंबईमध्ये जी महानगरपालिकेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये चांगलं यश त्यांना मिळालेलं आहे. आणि खरोखर सगळीकडे आता जो बदल होत चालला आहे, म्हणजे भाजपकडून बऱ्याच ठिकाणी सत्ता निघत चालल्या आहेत आणि उबाठा असू दे किंवा इतर महाविकास आघाडीकडे सत्ता चाललेली आहे आणि त्याचा फायदा खरोखरच आम्हाला होईल आणि त्याचा आम्ही त्या संधीचं सोनं करू.
काय तुम्ही सभापती असताना मतदारसंघातले काय प्रश्न आहेत, ती आता कशा पद्धतीने तुम्ही
आम्ही शक्यतो सभापती असताना पण लोकांचा आदर करून लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. आरोग्य असून दे, शिक्षण असून दे, रस्ते, पाणी, विकास कामांवरती जेवढे आमच्याकडून जो निधी होता तो पूर्णपणे खर्च करण्याचा प्रयत्न केला. जो लोकांना इतर जो कुठली कामं होती त्यांच्यामध्ये त्यांना मदत केली आम्ही. आणि जो आम्ही केलेला प्रामाणिकपणा आहे तो जनतेत राहून केलेला आहे. रस्त्यावर राहिलो आम्ही, लोकांची कामं केली आणि आमचे शिवसैनिक हे प्रामाणिकच आहेत. त्यांच्या मस्तीने आणि लोक जनतेच्या हिशोबाने समोरच्या व्यक्तींकडे का पक्षाचा ताकद जास्त आहे, तरी पण लोकांची आम्ही सेवा केली आहे आणि लोकांच्या जीवावरती आम्ही निवडून येऊ अशी ग्वाही करतो.
आपल्यासमोरच सत्ताधारी भाजपकडून भाजपचे ज्येष्ठ दिलीप रावराणे यांचे चिरंजीव निवडणूक रिंगणात आहेत. काय वाटतं, काय सांगाल?
आपल्याला समोरचा उमेदवार कोण आहे हे आपण लक्ष द्यायचं नाही आहे. आपल्याला आपण केलेली कामं आणि आपण लोकांशी कसं वागतो आणि आपले असलेले प्रामाणिक उबाठाचे शिवसैनिक यांच्या जीवावर आम्ही निवडून येऊ.
या निवडणुकीच्या निमित्ताने मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आम्ही जे जवळजवळ आता 2017मध्ये इलेक्शन झाले, त्यानंतर जवळजवळ 9 वर्ष गेले. 9 वर्ष कोरोना काळात आणि इतर जे आम्ही कामं केली, आता थोडे दिवस आमच्याकडे काय सत्ता नाही आहे, पण सत्ता असताना पण जे काय काय कामं केली त्याचं लोकांना आम्ही काय कामं केली ते सांगून त्याच्यावर आम्ही मतं घेऊ.